G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
कळमनुरी तालुक्यातील बिबगव्हाण येथील गेल्या 4 वर्षांपासून 2 किलोमीटर रस्त्याचे काम करण्यासाठी आता संबंधित गुत्तेदारांना आली जाग. बिबगव्हाण येथे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत होणारा डांबरीकरण रस्ता 1 किलोमीटरची मुदत 13 जून 2019 ते 18 जून 2020 पर्यंत पूर्ण करण्यासाठी संबंधित अधिकारी, इंजिनियर व गुत्तेदारांना वेळच मिळाला नाही काय? देखभाल दुरुस्ती 19 जून 2020 ते 18 जून 2025 पर्यंत मुदत संपत आल्याने रोड तयार करण्याची जाग आली आहे. हा मोठा प्रश्न नागरिकांना पडला आहे. 5 वर्षाच्या आतील देखभाल दुरुस्तीची मुदत संपत येत असताना इंजिनियर व गुत्तेदार यांच्या संगनमताने 2 दिवसांपासून ह्या रस्त्याचे काम सुरू केले आहे. ते अत्यंत निकृष्ट दर्जाचे असून माती मिक्स काम होत असल्याने जागोजागी खड्डे पडले आहेत. मुदतीच्या आत थातुरमातुर काम पूर्ण करून आपला खिसा गरम करण्यासाठी गुत्तेदाराने संबंधित अधिकाऱ्यांना किती मोठे पाकिट दिले यावरून सिद्ध होत असल्याने नागरिकांमध्ये मोठा संताप व्यक्त केला जातोय. या कामाची मुदत 5 ते 6 महिने राहिल्याने गेली साडेचार वर्ष संबंधित अधिकारी व गुत्तेदार यांनी या रस्त्याचे काम का केले नाही, असे नागरिकांनी संबंधित गुत्तेदार व इंजिनियर यांना विचारले असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिल्याचे ग्रामस्थांकडून GTV Maharashtra न्यूजशी बोलताना सांगितले. या अगोदर गावातील नागरिकांनी हा रस्ता खराब होत आहे असे सांगण्यात आले होते. हा रस्ता चांगला दर्जाचा रस्ता करावा यासाठी संबंधितांकडे तक्रार केली असून सुद्धा अद्यापही त्याची दखल घेतली नाही. पुढे पाठ मागे सपाट या म्हणीप्रमाणे थातुरमातुर रस्ता करण्यास सुरुवात केली. अत्यंत निकृष्ट दर्जाचा हा रस्ता होत आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन याची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी बिबगव्हाण ग्रामस्थांकडून केली जात आहे. कामाची अंभोरे, तालुका प्रतिनिधी, कळमनुरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.